गोरगरिबांचे कैवारी, जनसेवक तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेवजी कोगनुरे यांच्या एम के फाउंडेशनच्या वही वाटप कार्यक्रमात दहावीत विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन करण्यात येणार सन्मानित. आजची मुले ही उद्याच्या देशाची उज्ज्वल भविष्य आहेत. विद्यार्थ्यांना येणाऱ्या विविध प्रकारच्या अडचणी तसेच समस्यांना आत्मविश्वासाने सामोरे जाण्यासाठी विद्यार्थी केंद्रबिंदू मानून त्यांचा सर्वांगीण गुणवत्तापूर्ण विकास व्हावा यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुलांना सागर सिमेंट तथा एम के फाउंडेशनच्या वतीने शाळांना भेट देऊन वह्या वाटपाचा कार्यक्रम गेल्या वर्षीच दहावीत 85%पेक्षा जास्त प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वही वाटप कार्यक्रम बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याचं आवाहन एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जनसेवक महादेव कोगनूर यांनी केलं आहे. तरी दक्षिण सोलापूर तालुक्यातील शाळा भेट दरम्यान आवाहन केलेल्या शाळेतील मुख्याध्यापकांसह शिक्षकांनी आपली महत्त्वपूर्ण भूमिकेतून आपल्या शाळेतील दहावीत 85%पेक्षा जास्त गुण मिळवलेल्या प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्यांची नावे खालील नंबरवर संपर्क साधून नोंदवावीत असं आवाहन एम के फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलं आहे. संपर्क महांतेश बगले, 9923066282, वैभव वाकडे, 9834767602, अनिकेत फताटे, 7775049797, मल्लीनाथ भरमसेट्टी, 9403877972. तरी सर्व शाळांनी सहकार्य करावं असं आवाहन शेवटी एकदा एम के फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलं आहे.